आज आपण भोपळा न खिसता खूप साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत मस्त खमंग भोपळ्याचे घारगे बघणार आहोत. पहिल्यांदा जरी तुम्ही हे घारगे बनवणार असाल तरी अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये कमी तेलकट टम्म फुगणारे अगदी परफेक्ट असे घारगे तुमचे तयार होतील. 5 ते 6 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. मुलांना टिफिनसाठी, मधल्या छोट्या भुकेसाठी, चहासोबत, नाश्त्यासोबत, प्रवासाला सुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भोपळ्याचे खुसखुशीत कुरकुरीत घारगे बनवण्यासाठी इथे आपण 300 ग्रॅम प्रमाणामध्ये भोपळा घेतलेला आहे. मधला बियांचा भाग आपण काढून घेतलेला आहे आणि आपण इथे साल न काढताच ह्या भोपळ्याचे बारीक बारीक तुकडे तयार करून घेणार आहोत. भोपळ्याची साल काढणं थोडंसं कठीण असतं, कारण भोपळ्याची साल ही थोडीशी जाडसर असते. साल काढत असताना त्यासोबत गरसुद्धा वाया जातो. त्यासाठी आज आपण न खिसता स्वच्छ धुवून घेतलेले भोपळ्याचे तुकडे आता आपण एका पातेल्यामध्ये घालून घेऊया. आता यावरती झाकण ठेवायचं आणि हे पातेलं आपल्याला कुकरमध्ये, आपण नेहमी कुकर लावतो त्या पद्धतीने याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये जो भोपळा ठेवलेला आहे त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये, फक्त यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. पाणी घालून जर आपण भोपळा शिजवला तर पाण्याचं प्रमाण भोपळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात होतं आणि मग आपल्याला जास्त पिठाचा वापर करावा लागतो. त्यामुळे इथे आपण पाणी न घालता भोपळा शिजवून घेतला आहे. भोपळा अगदी नरम असा शिजलेला आहे. आता ह्याची साल काढणं अगदी सोपं आहे. एखाद्या चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही ह्याची साल काढू शकता. साल अगदी छान अशी शिजलेली असते, त्यामुळे ती पटकन निघते. त्यासोबत गरसुद्धा अजिबात वाया जात नाहीये. या पद्धतीने आता आपण सगळ्या भोपळ्याची साल काढून घेऊया. भोपळा किसण्याची आपली जी मेहनत आहे ती वाचलेली आहे. आता हा जो भोपळा आहे तो मस्त शिजलेला आहे आणि गरम आहे, तोपर्यंतच आपल्याला ह्याला स्मॅशरच्या साहाय्याने ह्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. भोपळा छान शिजलेला आहे, त्यामुळे त्याला बारीक करणं अगदी सोपं जातं. भोपळ्याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता. भोपळा घेताना नेहमी थोडासा ऑरेंज कलरमध्येच भोपळा घ्यायचा. कच्चा भोपळा असेल तर शक्यतो घेऊ नका, कारण त्याची चव थोडीशी वेगळी लागते. त्यामुळे पिकलेला आणि छान असा ऑरेंज कलरमध्येच भोपळा घ्यायचा. इथे बघा आपला भोपळा सगळा स्मॅश करून झाला आहे. थोडाफार एखादा मोठा तुकडा असेल तर हाताने ह्या पद्धतीने त्याला चुरून घ्यायचं, लगेचच बारीक होतं. आता हा जो गर आहे तो 1 वाटी एवढा गर आहे, त्यासाठी 1 वाटी एवढाच दाबून असा गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना दाबून गूळ घ्यायचा, म्हणजे गुळाचं प्रमाण कमी होत नाही आणि घाऱ्यासुद्धा छान गोडसर होतात. आता गूळसुद्धा आपण ह्याच्यामध्ये छान चुरून घ्यायचा आहे. भोपळा हलकासा गरम आहे, त्यामध्येच हा गूळ घातला, त्यामुळे गूळ पटकन वितळतो आणि ह्याचे जर छोटे छोटे तुकडे असतील तर ते पण हाताने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे.
हे मिश्रण साईडला ठेवून देऊया आणि 200 ग्रॅमच्या मेजरिंग कपाने मोजून इथे मी 1.5 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना दाबून पीठ भरून घ्यायचं. तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण घेऊ शकता. आता यामध्ये आपण अर्धा कप एवढं आपण रवा घेतलेला आहे. तर रवा घेताना नेहमी बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा असेल तर मिक्सरमधनं फिरवून घ्या. 3 चमचे आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं. 1.5 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा म्हणजे 2 कप आपलं इथं सगळं टोटल मिश्रण झालेलं आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे तूप घेतलेलं आहे, ते कडकडीत गरम करून घ्यायचं आणि ते मोहन आपण ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे घारे छान खुसखुशीत होतात. आता हे मिश्रण गरम आहे, लगेचच हात न घालता चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे तूप आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथे तेलाचा वापर केला तरीही चालू शकतं. यामध्ये घातलेलं तुपाचं मोहनाचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे, यापेक्षा कमी किंवा जास्तसुद्धा घालू नका. लगेचच यामध्ये भोपळा आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. पाणी न घालता मिश्रणाचा आपल्याला आता घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. मिश्रण जर पातळ असेल तर मग ह्या घाऱ्यात तेल पितात, त्यामुळे आपल्याला थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी जर आपल्याला इथे गव्हाचं पीठ कमी पडत असेल तर यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ घालू शकता. तर इथे बघा माझं मिश्रण थोडंसं मला पातळ वाटतंय, तर त्यासाठी मी यामध्ये आणखी 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. सुरुवातीला अर्ध गव्हाचं पीठ घालून घेऊया. हे पीठ थोडंसं मळून घ्यायचं. आणखीन जर पातळ वाटत असेल तर पूर्ण पीठ यामध्ये घालून घ्यायचं आणि अगदी घट्ट असा याचा गोळा मळून घ्यायचा. राहिलेलं अर्धा कप पीठसुद्धा मला यामध्ये लागणार आहे, ते सगळं पीठ मी यामध्ये घालून घेते आणि याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घेते. तर इथे बघा अगदी परफेक्ट असा माझा पिठाचा गोळा बनवून तयार झाला आहे. हा गोळा मला पूर्ण तयार करण्यासाठी 2.5 कप एवढं गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि हा घट्ट असा गोळा तयार करून झाल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. रवा छान फुलून येण्यासाठी आपल्याला एक 15 मिनिटं याला झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने छोटे मोठे आकाराचे तुम्ही गोळे तयार करून ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. एखादी मोठी पुरी लाटून त्याचे छोटे छोटे असे वाटीच्या साहाय्याने पुऱ्यासुद्धा लाटून घेऊ शकता किंवा अशा सेपरेट सेपरेटसुद्धा गोळे करून तुम्ही याच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. तर इथे 6 ते 7 एवढे मी गोळे तयार करून घेतलेत. बाकीचं पीठ असं झाकून ठेवायचं आणि आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. पुऱ्या लाटत असताना आपल्याला इथे पिठाचा अजिबात वापर करायचा नाहीये. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर फक्त तेलाचा हलकासा हात लावायचा आणि ही पुरी लाटून घ्यायची. अगदी थोडीशी पुरी लाटून घेतल्यानंतर यावरती मी थोडीशी खसखस लावून घेणार आहे आणि पुन्हा यावरती लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस तेलामध्ये उतरत नाही. आता या पद्धतीने आपण खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा नाही अशी आपण इथे पुरी लाटून घेतलेली आहे.
तुम्ही खसखसच्या ऐवजी यावरती काळे तीळ किंवा सफेद तीळ सुद्धा लावून ह्या पुऱ्या तळू शकता. इथे आपल्या 5 ते 6 पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती या पुऱ्या सोडून घ्यायच्या. सुरुवातीला एकच पुरी सोडून घ्यायची, म्हणजे ती छान अशी टम्म फुगते. एकदम जर तुम्ही खूप साऱ्या पुऱ्या घातल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जात नाही किंवा त्या चप्पट होतात. त्यासाठी एक एक दोन दोन पुऱ्या घालून तुम्ही याला तळून घेऊ शकता. मस्त टम्म फुगलेली अगदी खुसखुशीत आपली इथे पुरी बनवून तयार होते. आता आपण आणखीन एक पुरी टाकून ह्या पद्धतीनेच तळून पाहूया. दुसरी पुरीसुद्धा बघा, अगदी उलताना न लावता सुद्धा मस्त अशी टम्म फुगलेली आहे. खूप जास्त जर कडकडीत तेलामध्ये ह्या जर पुऱ्या सोडल्या तर गुळाचा पदार्थ असल्यामुळे पटकन लाल होतात, आतून व्यवस्थित तळल्या जात नाहीत. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती ह्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही तुम्ही मला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे माझ्या आषाढ महिन्यातील अगदी मस्त अशा खुसखुशीत टम्म फुगलेल्या भोपळ्याच्या घाऱ्या माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही कधी बनवताय रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.